तुझं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. पहिला कसा आहेस तू?
खूप छान आहे आणि thank you Telly Gappa की मला तुम्ही बोलतं करताय.
नवीन एक film घेऊन येतोयस. पहिल्यांदा तुझ्या भूमिकेबद्दल काय सांगशील?
institute of pavtology he film मुळामध्ये खूप वेगळ्या विषयावरची, ॲब्सर्ड, जो आपण कधी विचारही करत नाही किंवा आजूबाजूला आपण तसं बघितलेलं नाही आहे. आपण institute बघितले आहेत ह्या एज्युकेशनशी रिलेटेड. त्या एज्युकेशनमध्ये तुमचं पुस्तकी ज्ञान असेल, तुम्हाला नोकरी लागण्यासाठी शिक्षण, त्या शिक्षणातून होणारे संस्कार, अशा प्रकारचं शिक्षण व्यवस्था आपल्याकडे निर्माण झालेली आहे. परंतु एक वेगळा काहीतरी विचार करून पावटे जे आहेत त्यांची pavtology आणि त्यांचं institute काढणं, असा एक वेगळ्या प्रकारचा ब्लॅक ह्युमर, ॲब्सर्ड ह्युमर असलेला सिनेमा तुमच्या भेटीला येतो. आणि त्याच्यामध्ये मी एक छोटीशी भूमिका करतोय. ती भूमिका छोटीशी आहे, परंतु त्या करण्यामागचा उद्देश असा आहे की नवीन काहीतरी सिनेमा, नवीन मुलांना घेऊन करण्यात येणारा सिनेमा, त्यात आपण असणं हे मला असं फार महत्त्वाचं वाटतं. आणि छोट्या पत्रकाराची ही भूमिका आहे, परंतु तुम्ही institute काढलं पाहिजे हे जो पेटवून देतो वातावरण, तर तो पत्रकार मी साकारतोय.
हां. येस, आम्ही नक्कीच, आम्हाला आवडेल तुला बघायला या फिल्ममध्ये. ही जशी film आहे ती एज्युकेशनवर आधारित आहे, म्हणू शकतो एक वेगळा विषय आहे. पण Sandeep Pathak म्हणायचं झालं तर त्याचं एज्युकेशन काय झालंय? कारण याआधी आम्ही तुला आता फक्त एक ऍक्टर म्हणून पाहतोय, प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी पाहतोय, पण शिक्षणाबद्दल सांगायचं झालं तर काय सांगशील?
एज्युकेटेड आहे मी, साक्षर आहे मी.
<laughs>
12वीनंतर ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे नाटकामध्ये. म्हणजे छत्रपती संभाजीनगरला सरस्वती भुवन कला वाणिज्य महाविद्यालयामध्ये मी नाट्यशास्त्र ऑप्शनल सब्जेक्ट होता आणि त्याच्यानंतर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे या ठिकाणी मी MA नाट्यशास्त्र ललित कला केंद्रामध्ये केलेलं आहे.
ओके.
आणि आफ्टर पोस्ट ग्रॅज्युएशन मी ॲक्टिंगसाठी मुंबईत आलो. सो मी माझ्याच क्षेत्राचं शिक्षण घेतलेलं आहे.
येस. या क्षेत्रात तू शिक्षण तरी घेतलंयस, पण आवडता विषय म्हणायचा गेला तर जसं इंग्लिश, marathi, गणित या सगळ्यांमधला काय म्हणजे काय आवडचा होता विषय?
marathi विषय आवडतो. त्याचं कारण असं आहे की माझे आईवडील मराठीचे प्राध्यापक होते, त्याच्यामुळे मला marathi विषयामध्ये marathi कविता, कथा, कादंबऱ्या ह्याच्यामध्ये आधीपासून आवड होती आणि त्याच क्षेत्रामध्ये marathi भाषेमध्येच मी नाटक, चित्रपट आणि मालिका करतो, याच्यासारखा आनंद नाही.
ओके. लास्टली जाता जाता फॅन्सना काय सांगशील?
मला असं वाटतं की नवीन ट्रेंड आहे, वेगळ्या प्रकारचा सिनेमा आहे, त्यामुळे कॉलेजच्या सगळ्या यूथनी हा सिनेमा एकत्र तुमच्या ग्रुपनी थिएटरमध्ये जाऊन ही film बघितली पाहिजे. आणि येणारे जे सिनेमे आहेत, जसं आपण नाटकाला प्रेफरन्स देतोय, marathi नाटक नाट्यगृहात जाऊन बघतोय, तसंच मला असं वाटतं की चित्रपटांच्या बाबतीतही आपली मानसिकता आपण केली पाहिजे की आपण शनिवार रविवार marathi सिनेमा एखादा चांगला आला तर तो बघितला पाहिजे. ही फिल्मसुद्धा तशीच आहे, चांगली आहे आणि ही film एकट्याने जाऊन बघण्यासारखी नाही. ही अशी धमाल मस्ती करत film बघताना तुम्हाला मजा येईल.
ग्रुप.
त्याच्यामुळे ग्रुपनी जा असं माझं म्हणणं आहे. Thank you.
Thank you so much आणि ऑल the best.